महिला नागा साधूंबद्दल या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत का? संगमांचे शहर म्हणून प्रसिद्ध असलेल्या प्रयागराज येथे या शतकातील सर्वात मोठा महाकुंभमेळा संपन्न होत आहे. येथे पार पडणाऱ्या पहिल्या शाही स्नानाला भक्त मोठ्या संख्येने हजेरी लावतात. लाखोंच्या संख्येने नागासाधू यावेळी येथे येतात. इतर दैनंदिन जीवनात कधीही न दिसणारे नागासाधू यावेळी येथे उपस्थित असतात. कुंभमेळा संपला की ते परत निघून जातात. यामध्ये पुरुषांबरोबर स्त्रियांचीही संख्या बहुतांश असते. आज आपण या स्त्री नागासाधूंबद्दल माहिती जाणून घेऊयात. नागासाधू होण्यापूर्वी स्त्रीला सहा ते बारा वर्ष ब्रह्मचर्य पाळावे लागते. यानंतरच त्यांची स्त्री गुरु त्यांना नागासाधू बनण्याची परवानगी देते. स्त्री नागासाधू न शिवलेले कपडे परिधान करतात, ज्याला गंती असे म्हणतात. महिला नागासाधूंना सिद्ध करावे लागते की त्यांनी पूर्णपणे देवाला समर्पित केलेले आहे. त्यांची सांसारिक इच्छा खूप संपलेली आहे. स्त्री नागासाधूंना मागचे आयुष्य मागेच सोडून जिवंतपणे स्वतःचे पिंडदान करावे लागते. महिला नागा साधू पहाटे उठून लग लगेच स्नान करून ध्यानधारणा करायला सुरुवात करतात. सकाळी भगवान शंकरांची आराधना तर संध्याकाळी दत्तात्रय यांची पूजा केली जाते. आखाड्यातील सर्वोच्च आचार्य महामंडलेश्वर हे नागासाधू स्त्री बनण्याची प्रक्रिया पूर्ण करतात. धन्यवाद.